लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त लातुरात राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा. अमृत महोत्सवानिमित्त महाराष्ट्रभरातील 16 संघांचा उत्साही सहभाग, लाखोंच्या पारितोषिकांची घोषणा. बातमी येते लातूर येथून. सहकार महर्षी व माजी सहकार मंत्री माननीय दिलीपराव देशमुख यांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त लातूर शहरातील क्रीडा संकुल मैदानावर राज्यस्तरीय निमंत्रित व्हॉलीबॉल स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील निवडक 16 संघांनी मुले व मुलींच्या गटात सहभाग घेतला असून स्पर्धेच्या पारितोषिकांची रक्कमही भव्य स्वरूपात ठेवण्यात आली आहे. प्रथम बक्षीस रुपये 7,50,000, द्वितीय बक्षीस रुपये 5,10,000, तृतीय बक्षीस 3,10,000. ही स्पर्धा रेणा सहकारी साखर कारखाना, लातूर जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार माननीय अमित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी कैलासवासी विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून स्पर्धेची सुरुवात केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री व आमदार संजय बनसोडे होते. शिवछत्रपती पुरस्कार विजेते मोईद शेख यांनी स्पर्धेची सविस्तर माहिती दिली. यावेळी सर्व साखर कारखान्यांचे चेअरमन, काँग्रेसचे पदाधिकारी तसेच क्रीडाप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळ आणि क्रीडा विकासाचा संकल्प. लातूर जिल्हा शिक्षण क्षेत्रासोबतच क्रीडा क्षेत्रातही अग्रेसर व्हावे, नवोदित खेळाडूंना व्यासपीठ मिळावे या हेतूने ही स्पर्धा घेण्यात आली. खेळाडूंनी आपली गुणवत्ता दाखवून राज्यभरात लातूरचं नाव उज्ज्वल करावं असा संदेश मान्यवरांनी दिला.
सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत वर्ष महोत्सवानिमित्त आज लातूर येथे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आम्हाला या ठिकाणी ती सुविधा आपण उपलब्ध करून द्यावी. तसेच राज्यातील प्रत्येक विभागामध्ये क्रीडाची प्रबोधिनी आहे. राज्यामध्ये 8 विभाग आहेत, 7 विभागाला क्रीडा प्रबोधिनी आहे, परंतु लातूरला आजपर्यंत क्रीडा प्रबोधिनी मिळालेली नाही. आम्ही गेली अनेक वर्षापासून यासाठी प्रयत्न करतो. बनसोडे साहेब, आपल्याला सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे आणि आपण या माध्यमातून लातूरचा प्रश्न सोडवला तर महाराष्ट्रातून जी दर्जेदार खेळाडू आहे त्यांची राहायची, कोचिंगची, शिक्षणाची.
लातूरचे एक हँडसम अँड स्मार्ट लीडर म्हणून आत्ताच खेळाडू काही बोलत होते. त्यांनी दोन्हीही मंत्री महोदयांचा हा अनुभव घेतलेला आहे. धन्यवाद.
आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या जन्मदिनी जन्मदिवसाचं औचित्य साधून अमृत महोत्सव चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा उद्घाटन समारंभ ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय ते माझे स्नेही आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार आदरणीय संजय बनसोडेजी, माजी आमदार वैजनाथराव शिंदेजी, माजी आमदार
आवडते नेते, सहकार महर्षी म्हणून ज्यांची संबंध महाराष्ट्रामध्ये ओळख आहे असे दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या 75व्या अमृत महोत्सवी चषक स्पर्धेला उपस्थित, ज्यांच्या शुभ हस्ते आपण सुरुवात केली ते राज्याचे नेते, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद, लातूरचे आमदार आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर.
आमदार अमितजी देशमुख सर, त्याचप्रमाणे माजी मंत्री आणि माननीय आमदार बनसोडे सर, उपस्थित सर्वच मान्यवर आणि सगळे स्पर्धक. खरे तर उशीर झालाय म्हणून मी अगदी थोडक्यात संवाद साधते. व्हॉलीबॉल किंवा इतर कुठल्याही स्पर्धा या त्या जिल्ह्यासाठी एक अभिमानाचा क्षण असतो, कारण कुठलीही स्पर्धा असेल किंवा कुठलीही स्पोर्ट्स असेल ती आयुष्याचा एक अविभाज्य भाग आणि महत्त्वपूर्ण घटना असते आणि जिल्ह्यामध्ये स्पोर्ट्सच्या वाढीला आणि चालना मिळावी म्हणून अशा अनेक स्पर्धा घेणं फार गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं अमृत महोत्सव चषक आणि तो इतका सुंदर ठेवला आहे, तो प्रेरणादायी असेलच सगळ्या टीमला. आणि आपले जे सरकार सहकार महर्षी
आहे की महाराष्ट्रामध्ये अशा स्पर्धा जिथं राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन होतं त्या सगळ्या स्पर्धांच्या तुलनेमध्ये या स्पर्धेचं बक्षीस याची रक्कम ही अधिक असली पाहिजे.
म्हणजे 2-3 दिवसामध्ये त्याच्यात तुम्हाला काही वृद्धी करता आली माहिती घेऊन, तर मला असं वाटतं की ते करणं गरजेचं आहे. कारण जे खेळाडू इथं आलेले आहेत त्या खेळाडूंना आपण लातूरमध्ये इथं आहोत, लातूरमध्ये आपण स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या अभिष्ट चिंतनाच्या औचित्यानं या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालो, ही आठवण ते आपल्या गावाकडे, शहराकडे त्यांनी घेऊन गेली पाहिजे. फक्त त्या संघाला बक्षीस देऊ नका, प्रत्येक स्पर्धक जो आहे, प्रत्येक स्पर्धक, प्रत्येक खेळाडू ज्यांनी या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे त्याला देखील फुल ना फुलाची पाकळी ही आपण देऊ करा, अशी देखील मी विनंती आपल्याला या निमित्तानं करणार आहे. अनेक मुद्दे मोईज भाई यांनी या ठिकाणी मांडले आणि संजय बनसोडेजी यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये काही पुन्हा भाष्य करून मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. ते जे सगळ्या मागण्या तुमच्या आहेत तत्वतः तर आपण मान्य केलेल्याच आहेत, पण राज्य सरकारकडनं पाठपुरावा करून मग क्रीडा मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या माध्यमातून आम्ही दोघंही पाठपुरावा करून त्या सगळ्या मागण्या कशा आपल्याला मान्य करता येतील या संदर्भामध्ये आम्ही पावलं उचलू, हा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. विभागीय क्रीडा संकुल देखील नावारूपाला येतंय, त्या संदर्भामध्ये देखील लवकरच काम सुरू होईल आणि त्यासाठी सुद्धा मला संजय बनसोडेजी यांचं कौतुक करावंसं वाटतं की त्याला जो काही वास्तू विशारद त्यांनी नेमला, शशी प्रभू, म्हणजे ज्यांनी देशातले आणि राज्यातले सर्वोत्कृष्ट क्रीडा संकुल उभी केली, अशा आर्किटेक्टला, मास्टर प्लॅनरला त्यांनी नेमलं आणि त्यांनी ही रचना आता लातूरच्या विभागीय क्रीडा संकुलाची आखलेली आहे. मला असं वाटतं की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं विभागीय क्रीडा संकुल हे लातूरमध्ये उभं राहील आणि तो निर्णय क्रीडा मंत्री म्हणून संजय बनसोडेजी यांनी केला, याबद्दलही मला त्यांचं मनापासूनचं कौतुक या निमित्तानं करावंसं वाटतं. इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, आता तुम्हाला इंडोर व्हॉलीबॉल कोर्ट्स पाहिजे आणि इथं तर ते आपल्याला करणं शक्य असेल तर नक्कीच आपण ते करू, पण लातूर
लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी हातिम शेखसह कॅमेरामन रितेश गिलचे, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.